लोकनेते गोपीनाथरावजी यांच्या जयंतीनिमित्त सूर्यकांती लाईव्ह तर्फे विनम्र अभिवादन. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. चेहऱ्यावरचे ते हास्य सर्वांसाठी प्रेरणादायक होते. चेहऱ्यावरचे ते हास्य सर्वांसाठी प्रेरणादायक होते. सर्वसमावेशक असूनही ते बहुजनांचे नायक होते. सर्वसमावेशक असूनही ते बहुजनांचे नायक होते. ओसांडणारा उत्साह, आत धगधगती वाफ होती. ओसांडणारा उत्साह, आत धगधगती वाफ होती. कार्यकर्त्यांच्या पाठीवर वेळोवेळी कौतुकाची थाप होती. वेळोवेळी कौतुकाची थाप होती. ओसांडणारा उत्साह, आत धगधगती वाफ होती. कार्यकर्त्यांच्या पाठीवर वेळोवेळी कौतुकाची थाप होती. कौतुकाची थाप होती. तळागाळाशी जोडलेले एक अतूट असे नाते होते. तळागाळाशी जोडलेले एक अतूट असे नाते होते. आयुष्याच्या खातेवहीत फक्त बेरजेचे खाते होते. आयुष्याच्या खातेवहीत फक्त बेरजेचे खाते होते. प्रत्येकाच्या काळजाला भयानक असा चरखा आहे. प्रत्येकाच्या काळजाला भयानक असा चरखा आहे. केवळ कार्यकर्ताच नाही, अख्खा महाराष्ट्र आज पोरका आहे. अख्खा महाराष्ट्र आज पोरका आहे. प्रत्येकाच्या काळजाला भयानक असा चरखा आहे. केवळ कार्यकर्ताच नाही, अख्खा महाराष्ट्र आज पोरका आहे. अख्खा महाराष्ट्र आज पोरका आहे. त्यांचा संघर्ष आणि लढा काळजा काळजात झिरपला आहे. त्यांचा संघर्ष आणि लढा काळजा काळजात झिरपला आहे. विश्वास बसला नाही, विश्वास बसणार नाही.
त्यांचा संघर्ष आणि लढा काळजा काळजात झिरपला आहे. विश्वास बसला नाही, विश्वास बसणार नाही, असा झुंजार नेता हरपला आहे, असा झुंजार नेता हरपला आहे. रचना सूर्यकांत डोळसे. अभिवाचन सूर्यकांत डोळसे. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.